सर्वात मोठा पहिला सोमप्रदोष या दिवशी शिवशंकराला अर्पण करा. संतती प्राप्ती होण्यासाठी, जीवनातील मुलाची प्रगती भरभरून व्हावी यासाठी. 20 मे वर्षातील सर्वात मोठा सोमप्रदोष आहे. दर महिन्याच्या त्रयोदशी तिथीला सोमप्रदोष व्रत पाळले जातात. परंतु जेव्हा हे प्रदोष व्रत सोमवारी येते तेव्हा त्याला सोमप्रदोष असे म्हटले जाते. यावर्षी सोमप्रदोष कधी आहे हे जाणून घेऊयात आणि भगवान शिवशंकराला कोणती वस्तू अर्पण केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये त्रयोदशी यावर्षी सोमवार 20 मे रोजी आहे. तथापि 20 मे रोजी दुपारी 3:57 वाजता सुरू होणार आहे आणि 21 मे रोजी सायंकाळी 5:37 वाजता याची समाप्ती होणार आहे. काळ हा 20 मे रोजी प्रदोष व्रत पाळण्यात येणार आहे. हा दिवस सोमवार आहे. हा दिवस भगवान शिवशंकराला समर्पित आहे. म्हणून सोमवारी जेव्हा प्रदोष काळ येतो तेव्हा त्याचे महत्त्व दुप्पटपटीने वाढत असते. प्रदोष काळामध्ये म्हणजेच कधी पूजा करावी तेव्हा संध्याकाळी 5:30 वाजता प्रदोष काळामध्ये पूजा करावी. तर पहा, सोमप्रदोष व्रत या दिवशी कोणते उपाय करावे. या दिवशी भगवान शिवशंकरांना जल अभिषेक किंवा रुद्र अभिषेक नक्की करावा. अभिषेक करत असताना दूध, साखर, दही आणि पंचामृत टाकून अभिषेक करावा. तूप टाकून अभिषेक करावा. पंचामृत टाकून अभिषेक नक्की करावा. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. हा म्हणत तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचे आहे. तुम्ही 21 करू शकता, 5 करू शकता किंवा 108 अर्पण करू शकता. शंकराला जल दुधाने स्नान न करून पंचामृत अर्पण करावे. हे केल्याने सर्व दुःख अडचणी दूर होतात आणि जीवनामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते आणि घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. संतती सुखासाठी प्रदोष काळामध्ये सोमप्रदोष या दिवशी शुभमुहूर्तावर शंकराची पूजा करून त्यांना जव अर्पण करायचे आहे. प्रदोष पूजेच्या दिवशी संध्याकाळी 5:30 वाजता यावेळी भोलेनाथाला जव अर्पण केल्याने संतती होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. शुक्रदोष दूर करण्यासाठी व घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहण्यासाठी संध्याकाळी प्रदोष व्रत करून महादेवाची पूजा करावी. पूजेच्या वेळी शिवलिंगाला अक्षदा अर्पण कराव्यात. अक्षदा अर्पण केल्याने कुंडलीतील शुक्रदोष दूर होतात आणि जीवनात आनंदाचे वातावरण पसरत असते. शिवांच्या कृपेने सर्व मनोकामना पूर्ण होत असतात असं वास्तुशास्त्रात म्हटलं गेलेलं आहे. भगवान शिवशंकराला कुंकू त्यानंतर तुळशीचे बेलपत्र कधीही वाहू नये. सोमप्रदोषाच्या दिवशी भगवान शिव माता पार्वतीची विधिवत पूजा करावी. पांढऱ्या रंगाची मिठाई, बर्फी व दुधापासून बनवलेल्या वस्तू अर्पण केल्यास सर्व भक्तांना सुखशांती, समृद्धी आणि त्यासोबतच फळे, सफरचंद, केळी, चिकू, आंबा यासारखी फळे शिवलिंगावर अर्पण करावीत. प्रदोष काळामध्ये शिवलिंगाची पूजा करत असताना बेलपत्र अर्पण करावे. यामध्ये एक कलश भरून घ्यावा, त्यामध्ये बेलपत्र बुडवून शिवलिंगावर जो बेलपत्राचा गुळगुळीत भाग आहे तो शिवलिंगावर अर्पण करत असताना आपला चेहरा उत्तर दिशेला यावा अशा पद्धतीने अर्पण करायचा आहे. बेलपत्राचं देठ आहे ते आपल्या दिशेला यावे अशा पद्धतीने अर्पण करायचं आहे. प्रदोष व्रत कसे पाळावे? प्रदोष व्रताच्या दिवशी लवकर उठून सूर्यदेवाला अर्घ्य जल अर्पण करावे आणि त्यानंतर चौरंगावर किंवा पाटावर स्वच्छ कपडे पसरून त्यावर आपल्या घरातील भगवान शिव आणि माता पार्वतीची मूर्ती असेल तर ती पाटावर ठेवायची आहे. अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय असं म्हणत विधिवत पूजा करायची आहे. अभिषेक करायचा अशा पद्धतीने तुम्हाला पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करायची आहे. भस्म लावायचा आहे. माता पार्वतीला हळदी कुंकू व्हायचे आहे. बेलपत्र अर्पण करायचे आहे आणि पंचामृत टाकून अभिषेक करायचा आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र तुम्ही अभिषेक करत असताना म्हटला तरीही चालेल. हा अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. अभिषेक करताना म्हणायचा आहे. त्यानंतर महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. महादेवाच्या मंदिरात पिंडीजवळ आपल्या मुलाची प्रगती होण्यासाठी तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर मूठभर मूंग अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर जिथे गणपती बाप्पाची मूर्ती आहे त्यांची विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक बेलपत्र घ्यायचं आहे आणि जिथे गणपती बाप्पाची मूर्तीजवळ चरणाजवळ थोडेसे बेलपत्रावर मूंग अर्पण करायचे आहे आणि आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती गणपती बाप्पांना आणि महादेवांना तुम्हाला बोलून दाखवायचे आहे. त्याचबरोबर जास्वंदाची फुले तुम्हाला गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहेत आणि तुम्हाला नंदीजवळ आपली जी मनातील इच्छा आहे ती कानामध्ये बोलायची आहे. असं म्हटलं जातं की महादेवाच्या कानामध्ये सर्वात प्रथम आपण जी काही इच्छा बोलत असतो ती महादेवापर्यंत नंदी पोहोचवत असतात. म्हणून तुम्ही महादेवाला इच्छा बोलण्या अगोदर तुम्ही नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा जी आहे ती व्यक्त करावी, ज्यामुळे तुमची इच्छा लवकर पूर्ण होईल. असा हा उपाय, अशी ही सेवा सोमप्रदोषच्या दिवशी संध्याकाळी 5:30 वाजता ही सेवा व उपाय आणि पूजा करावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता सबस्क्राईब करायला विसरू नका.